नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 नोव्हेंबर सायंकाळचे 5:15 वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि या येणाऱ्या आठवड्यात राज्यातील हवामानाची काय स्थिती राहील त्याबाबतचा अंदाज. सर्वप्रथम हवामान प्रणालींपासून सुरुवात केली तर बंगालच्या उपसागरात श्रीलंकेच्या जवळ डिप्रेशन पोहोचलेलं आहे, पण विविध मॉडेलनुसार याचा जो पुढील मार्ग आहे तो खूप बदलताना दिसतोय. त्यामुळे तुम्ही जर पाहिलं असेल की राज्यात अवकाळी पावसासाठी वातावरण अनुकूल होतंय, तर हा खूप लांबचा अंदाज आहे आणि तो कदाचित खोटाही ठरू शकतो, कारण ही सिस्टीम अजून नक्की कोणता मार्ग घेईल याबाबत स्पष्टता आलेली नाही. तुर्तास राज्यात उत्तरेकडचे थंड वाऱ्यांचे प्रवाह कायम आहेत, त्यामुळे राज्यात तापमानात जी काय घट आहे ती पाहायला मिळते आणि या सिस्टीमच्या प्रभावाने बंगालच्या उपसागराच्या आसपासच्या भागांमध्ये ढगांची दाटी वाढली. बाकी तसेच राज्याच्या काही भागांमध्ये अतिउंचावरचे ढगसुद्धा या सिस्टमच्या प्रभावाने पोहोचू लागलेत. पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे भाग असतील, अतिउंचावरचे ढग थोडेसे अधिक दिसत आहेत. या अतिउंचावरच्या ढगांमुळे राज्यातील दिवसाच्या तापमानात सुद्धा घट पाहायला मिळाली आणि या आठवड्यामध्ये सध्या तरी राज्यात पावसाची काही शक्यता दिसत नाही. आठवड्याच्या शेवटी वातावरणामध्ये बदल होणे थोडेफार अपेक्षित दिसतंय, पण अजून ते कन्फर्म नाही. त्यामुळे येत्या 2 दिवसांमध्ये किंवा येत्या 2-3 दिवसांमध्ये जर काय बदल झालाच आठवड्याच्या शेवटी तर त्याच्यावरचे अपडेट्स देण्यात येतील. पण तुर्तास राज्यात पावसाची शक्यता नाही. उत्तरेकडचे थंड वारे राज्यात कायम राहतील. दिवसाचं तापमानसुद्धा घट होणार आहे. काही ठिकाणी दिवसाचं तापमान 30 अंश सेल्सिअसपेक्षा कमी, तर काही ठिकाणी तेच तापमान साधारणतः 25 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा खाली घसरण्याची शक्यता आहे. तसेच रात्रीची थंडीसुद्धा राज्यात कायम राहील. खास करून नाशिक, अहिल्यानगर, पुण्याचा भाग असेल किंवा मराठवाडा, विदर्भाचे भाग आहेत, थंडीचा कडाका थोडासा अजून वाढण्याची शक्यता किंवा राज्याच्या इतर ठिकाणसुद्धा थंडीत अजून वाढ होणे अपेक्षित आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.